भरला या जवळपास.
आरडाओरडा न करता
कमिटीने तयार राहायचं आहे.
द्विगुणित करा, आरडाओरडा न करता.
पुन्हा एकदा दोन्ही रेडे मालकांचं मनापासून स्वागत करतोय. आपण आंतरराष्ट्रीय प्लेअर या ठिकाणी आपण आणलेले आहेत, खरोखर आंतरराष्ट्रीय प्लेअर आहेत. अतिशय सुंदर अतिशय सुंदर या ठिकाणी पाहायला मिळतोय. पुन्हा या दोन्ही मालकाचं मनापासून स्वागत. यानंतर जे झुंज होणार आहे ते उमेश पवार पोलादपूर विरुद्ध उदय इंदुलकर दापोली, महाड विरुद्ध दापोली असा दुसरा संघर्ष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. दोन्ही रेडे मालकांना विनंती आहे की आपण आपले रेडे जवळपास आल्याची तयारी ठेवायची आहे. उमेश पवार विरुद्ध उदय इंदुलकर.
आगाऊ सूचना, उमेश पवार विरुद्ध उदय इंदुलकर, दोन्ही रेडे मालकांना आगाऊ सूचना आहे. उमेश पवार, उदय इंदुलकर यांनी आपले दोन्ही रेडे ताबडतोब ही झुंज संपल्यानंतर तयार ठेवायचे आहेत. वेळेअभावी दोन्ही रेडे मालकांनी आम्हाला कमिटीला सहकार्य करायचं आहे. वेळेअभावी दोन्ही रेडे मालकांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे. त्याचबरोबर सन्माननीय आमचे उपनेते संजय संजयरावजी कदम यांचं पुढील कार्यक्रम महत्वाचे आहेत, त्यामुळे.